मालवणच्या राजकोट येथे नव्याने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा आणि परिसराची पाहणी खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे यांनी केली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 11 मेला होणाऱ्या दौऱ्याच्या निमित्ताने ही पाहणी करण्यात आली. तर यावेळी खासदार नारायण राणे व पालकमंत्री नितेश राणे यांनी प्रशासनाला काही सूचनाही केल्यात. पळशी सुपो येथून शेगावकडे येणाऱ्या मोटारसायकलला भेंडवळजवळील माऊली फाटा येथे भरधाव जाणाऱ्या टिप्परने जोरदार धडक दिली. यामध्ये मोटारसायकलवरील 2 बालके जागीच ठार तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. धुळे महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध 25 ठिकाणी मियावाकी पद्धतीने गार्डन विकसित करण्याचा निर्णय मागील वर्षी घेण्यात आला असून त्यातील सर्वात मोठी मियावाकी कचरा डेपो परिसरात करण्यात आली होती. मात्र कचरा डेपो परिसरामध्ये लागलेल्या आगीमुळे आणि धुळे महानगरपालिकेच्या दुर्लक्षपणामुळे धुळे शहरातील सर्वात मोठी मियावाकी प्रोजेक्ट आता मातीमोल झाला आहे. कल्याण डोंबिवलीतील क्लस्टर योजना राबवावी हे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वप्न असून डोंबिवली पूर्वेतील दत्तनगर परिसरात 3.5 एकर मोकळ्या जागेवर क्लस्टर योजना राबवण्यात यावी अशी मागणी शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी KDMC आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडे केली. क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांची आज 485वी जयंती असून शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जात असून केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते एक महिन्यापूर्वी सिडको परिसरात कॅनॉट गार्डन येथे महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला. त्या ठिकाणी आज मोठ्या उत्साहात महाराणा प्रताप यांची जयंती साजरी केली जात आहे. पाकिस्तानी सैन्य भारताच्या नागरी वस्त्यांवर हल्ले चढवत असून या हल्ल्यांसाठी रॉकेट लॉन्चर्स, ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा वापर केला जात आहे. दरम्यान मुंबईच्या किनारपट्टीवर पोलिसांनी गस्त वाढवली आहे. भारतीय सैन्याने गुरुवारी रात्रभरात पाकिस्तानला रात्रभर मोठा दणका दिला असून थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपर्यंत धडक मारत जोरदार ड्रोन आणि हवाई हल्ले केले. भारत पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी समुद्र किनाऱ्यांवरील सुरक्षा वाढवली आहे. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर नौदल ॲक्शन मोडवर असून उरण ते कुलाबा फेरी बोट सेवेची कसून तपासणी करण्यात येत असून खबरदारीचा उपाय म्हणून मुंबई आणि उरण समुद्रातील पुढील सूचना येईपर्यंत मासेमारी बंद ठेवण्यात आली आहे. तसेच सागरी किनारी पोलीस पेट्रोलिंग वाढवण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातील जाणारा राष्ट्रीय महामार्ग पुणे नाशिक हा अपघाताचे प्रवण क्षेत्र बनत असून दिवसेंदिवस अतिमंदपणे महामार्गाचे काँक्रिटीकरण चालू आहे. गेले कित्येक महिन्यापासून काँक्रिटीकरणाच्या नावाखाली वाहन चालकांना वेठीस धरल्याचा प्रकार चंदनापुरी घाटात बघायला मिळत आहे. अनेकांनी आपला जीव या घाटात गमावला आहे.
वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथे गेल्या काही दिवसांपासून पाण्याची समस्या गावात निर्माण झाली असून गावात जीवन प्राधिकरण योजनेकरता 7.5 कोटी प्रशासनाद्वारा खर्च केला, परंतु जीवन प्राधिकरण योजनेचा पाणी पूर्ण गावाला भेटू शकत नाही. फक्त अर्ध्या गावालाच पाणी सोडले जाते. ग्रामपंचायतीद्वारा 2 ते 3 दिवसानंतर नळ सोडले जातात. यामुळे नागरिक पाणी समस्यांमुळे त्रस्त झाले आहेत. मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी आज मुंबई पूर्व उपनगरात नालेसफाईची पाहणी केली असून यावेळी आशिष शेलार यांनी नालेसफाईबाबत कंत्राटदारांना तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जो नालेसफाईमध्ये गाळ काढला जात आहे तो मिश्रित असल्याचे अधिकारी यांनी शेलार यांना सांगितले. त्यामुळे आपण याबाबत नाराज असून आयुक्तांनी लक्ष देण्याची मागणी केली. तसेच शेलार यांनी पाकिस्तान हल्ल्याबाबत आणि राष्ट्रवादीबाबत वक्तव्य केले. ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्या सोडवण्यासाठी दर सोमवारी व शुक्रवारी ठाण्याच्या भाजपाच्या खोपट कार्यालयात सकाळी 10:30 ते 1 पर्यंत उपस्थित असून या उपक्रमाला नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. जनसंवाद उपक्रमात फसवणुकीपासून सामूहिक विविध विषयांच्या तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्या. येणाऱ्या प्रत्येकाचं काम होतच असे नाही, पण आपण प्रयत्न केले पाहिजे, त्याचे समाधान झाले पाहिजे असे आमदार केळकर यांनी बोलताना सांगितले. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांच्या हेलिकॉप्टर उड्डाणाला परवानगी देण्यात आली नाही. तसेच हेलिकॉप्टर उड्डाणाला परवानगी नसल्याने पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचा नाशिक दौरा रद्द झाला आहे. मुंबईच्या साकीनाका परिसरात एक संशयास्पद ड्रोन दिसल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केला असून मुंबईत एकच खळबळ उडाली आहे. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला सहारा विमानतळ येथून या संदर्भात फोन आला होता. तसेच त्यानंतर पोलीस यंत्रणा तात्काळ सतर्क झाली असून या प्रकरणी साकीनाका पोलीस आणि CIFS यांनी हरी मस्जिद परिसर जरीमरी येथे पहाटे 5 वाजताच्या दरम्यान कोम्बिंग ऑपरेशन केले आहे. मात्र यात असे ड्रोन वगैरे काही आढळून आले नाही, तर नागरिकांनी पॅनिक होऊ नये असे आवाहन साकीनाका पोलिसांनी केले आहे. ऑपरेशन सिंदूरचे आता बेळगाव कनेक्शन समोर आले असून ऑपरेशन सिंदूरची माहिती देणारा भारतीय लष्कराच्या कर्नल सोफिया कुरेशी या बेळगावच्या सुनबाई आहेत. त्यांचे पती ताजुद्दीन बागेवाडी हे देखील भारतीय लष्करामध्ये कर्नल पदावर कार्यरत आहेत. भारताने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी तळांवर हल्ले केल्यानंतर पाकिस्तानने सीमारेषेवर गोळीबार केला असून भारतीय सैन्य दलानेही या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिले असून पाकिस्तानी रेंजर्सना तडाखा दिला आहे. पाकिस्तानच्या कपटी कारवायांना उधळून लावताना भारतीय सैन्य दलाचे 2 जवान शहीद झाले आहेत. त्यामध्ये मुंबईतील रहिवासी असलेले आणि मूळचे आंध्र प्रदेशचे असलेले मुरली नाईक यांना वीरमरण आले असून भारतीय सैन्याचे दुसरे जवान दिनेश शर्मा यांनाही पाकिस्तानशी लढताना वीरमरण प्राप्त झालंय. भारत पाकिस्तान यांच्या तणावाच्या परिस्थितीनंतर पंढरपूरमधील विठ्ठल मंदिराच्या सुरक्षतेत मोठी वाढ करण्यात आली असून मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांची कसून तपासणी होत आहे. तर मंदिराकडे येणाऱ्या वाहनांची देखील चौकशी पोलीस विभागामार्फत सुरू आहे.
भारत पाकिस्तानमधील युद्धजन्य स्थिती कायम असून यामुळे युद्धासाठी आम्हालाही बोलवावे अशी विनंती बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांनी केली आहे. सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले, तर ऑपरेशन पराक्रम, ब्लू स्टार, कारगिल युद्धाच्या वेळी थेट युद्धभूमीवर लढण्याचा अनुभव आहे असे म्हणत माजी सैनिकांनी पुन्हा एकदा सीमेवर आपली सेवा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शहरामध्ये मोटारसायकल चोरीच्या घटनेमध्ये वाढ झाली असून पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या आदेशाने सर्वत्र मोटारसायकल चोरांचा तपास सुरू आहे. आज जवाहर कॉलनीमध्ये पोलिसांनी 7 मोटारसायकल व 2 चोरांना अटक केली. तसेच यामधील एका चोरावर आमदणी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांनी दिली. कल्याण स्मार्ट सिटी प्रकल्पात रस्ता रुंदीकरण केले जाणार असून स्टेशन परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची जागा पाहिजे होती. तसेच आपण जनतेच्या वतीने मागणी केली होती. या संदर्भातील लवादाचा निकाल येईल, त्यानंतर ती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी दिली जाईल असे आश्वासन KDMC आयुक्त अभिनव गोयल यांनी दिले आहे अशी माहिती शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. येवला शहरात महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून महाराणा प्रताप जयंतीचे औचित्य साधून यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय, भारतीय सैनिकांचा विजय असो, वंदे मातरम असे म्हणत भारताच्या समर्थनार्थ येवल्यातील नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. 5 दिवसांपूर्वी फरशी स्टॉप स्थित SBIचे ATM फोडण्याचा प्रयत्न झाला तर 25 एप्रिल रोजी राजकमल अंबादेवी रोड स्थित IDBIचे ATM फोडण्यात आले. विशेष म्हणजे ते ATM चक्क तिसऱ्यांदा लक्ष्य करण्यात आले. एकाच आठवड्यात झालेल्या या दोन घटनांमुळे ATMची सुरक्षा व्यवस्था चव्हाट्यावर आली आहे. दोन्ही घटनेत चोरांना कॅश ट्रे लांबवता आला नसला तरी त्यांनी त्या ATMचे मोठे नुकसान केले आहे. त्या दोन्ही ATMमध्ये रात्रीचा सुरक्षा रक्षक नव्हता. भंडाराचा पारा 44 अंशापार पोहोचला आहे. अशा तापमानात अंगाची लाही लाही होत आहे. अशाही वातावरणात पोटाची खळगी भरण्यासाठी रोयो मजूर काम करताना दिसून येत आहेत. सध्या स्थितीत भंडारा जिल्ह्यात 1113 रोयोची कामे सुरू असून त्या कामांवर 54,932 मजूर आहेत. रोजगार हमी योजनेचे उपजिल्हाधिकारी यांच्या पुढाकाराने रोयो कामावर सोयी सुविधा उपलब्ध केल्या जात आहेत. तसेच कामाच्या वेळेतही बदल केला आहे. तरीही तप्त उन्हाच्या झळा मजुरांना बसत असूनही पोटाची खळगी भरण्यासाठी ते राबत आहेत. कांजूरमार्ग येथील मुंबई महापालिकेची कचराभूमी हे संरक्षण वनक्षेत्र म्हणून उच्च न्यायालयाने घोषित केले आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेसमोर मोठा पेच उभा राहिला आहे. मुंबईतून दररोज निर्माण होणारा 7000 मेट्रिक टन कचरा आता टाकायचा कुठे, कचऱ्यावरील प्रक्रिया प्रकल्प कुठे उभारायचे असे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. देवनार कचराभूमीची जागाही धारावी प्रकल्पासाठी देण्यात येणार आहे. त्यामुळे कचरा टाकण्यासाठी आता मुंबई महापालिकेकडे जागाच नाही असा पेच निर्माण झाला आहे.
एकेकाळी शाळेत प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रतीक्षा करावी लागत असे, मात्र आजची परिस्थिती उलट आहे. शैक्षणिक वर्ष संपताच विद्यार्थ्यांसह शिक्षकांना सुट्ट्यांची पर्वणी लाभते. सध्या शाळांच्या गुरुजींना वर्ग तुकड्या टिकवण्यासाठी विद्यार्थ्यांचा शोध घेत भटकंती करावी लागत आहे. पालकांनी मुलांचे नाव आमच्या शाळेत टाकले पाहिजे म्हणून शाळेच्या मदतीसह प्रलोभनही दाखवण्यात येत आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे ऐतिहासिक निवासस्थान असलेले दादर येथील सावरकर सदन सध्या आहे त्या स्थितीत ठेवण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले. तसेच सावरकर सदन संवर्धित करण्याच्या मागणीसाठी केलेल्या याचिकेवर राज्य सरकार आणि महापालिकेने 4 आठवड्यांच्या भूमिका स्पष्ट करण्याचे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने 12वीचा निकाल जाहीर करून 4 दिवस झाले असून आता सर्वांचे लक्ष 10वीच्या निकालाकडे लागले आहे. दुसरीकडे गुरुवारपासून 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने प्रक्रिया राबवण्यात येत आहेत. शिवाय राज्यभरातील विद्यार्थ्यांना ते राहत असतील त्या जिल्ह्यातून राज्यभरातील कोणत्याही कॉलेजमध्ये प्रवेश घेता येणार आहे. रायगड जिल्हा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राजा केणी हे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावर नाराज आहेत. प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांकडे उद्योगमंत्री दुर्लक्ष करत असल्याने आपल्याच पक्षाच्या मंत्र्यांविरोधात अलिबाग येथील MIDC कार्यालयावर येत्या 15 मे रोजी मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.